नमस्कार मित्रांनो, आपण आज आलोय लासूर येथे बबन दादा यांची मुलाखत घेण्यासाठी आणि नक्कीच या बैलगाडा क्षेत्रात एक खूप मोठं नाव आहे यांचं, दादांचं. आणि नक्कीच तुम्ही बघताय दादा शेजारी आहेत त्यांचा रोमन हिंद केसरी रोमन पुसेगावचा हिंद केसरीचा मानकरी असलेला रुस्तम हिंद केसरीच्या मैदानाचा मानकरी असलेला. नक्कीच आता सुरुवात करतोय मुलाखतीला बबन दादांची. बबन दादा, कशी काय आता पुसेगावची तयारी तुमची कुठपर्यंत आली?
पुसेगावची आता तारीख आहे <clears throat> सहा तारखेची. ह्याच्यावर बी पायरा आहे, त्या तांडववर बी पायरा आहे.
बर.
दोन्हीवर दोन पैरे केलेत आम्ही.
हां.
एकाची पावती टाकली, एकाची आज पावती संध्याकाळी ह्याची पावती टाकणार आहे.
बर.
म्हणजे ह्याला बी पायरा बघितले आपण, डा उजवीचा बैल ह्यो डावीनं हाणणार, तो दोन्ही खांदे कसा बी चालतोय बाहेरनं.
बर. तो तांडव ना?
हां, तांडव.
आणि नक्कीच रोमन तुम्ही बघितलं, रोमन खूप दिवस झाले सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे. या बबन दादांना त्या रोमनमुळेच ओळखलं जातं या बैलगाडा क्षेत्रात. आणि नक्कीच तुम्ही बघितलं पुसेगावमध्ये काय सांगता, पुसेगावची जी तयारी आता तुमची चांगली जोरदार चालू आहे, त्या मैदानाविषयी काय सांगाल?
तयारीच म्हणजे आता काय झालं, कोरेगावच्या मैदानाला आम्ही गॅस गोडवानाला फेरं बिरं काढलं, डावी उजवीनं उजवीनं फेरं काढून किती सेकंदला गाडी लागते काय लागते सगळे सेकंद आम्ही चेक केलं.
हां. बर बर हां.
एकोणीस अठरा एकोणीस सेकंदला ही गाडी येते हा, ती वीस एकवीस वीस एकोणीसला ती गाडी येते.
बर.
दोन्ही गाड्या संघ टाकल्या तरी बराबरीने चालते.
बर.
थोडे एक दोन अडीच फुटात ती गाडी मार खाते या, पण ह्यो गाडी टपनं चालते या.
बर. नक्कीच हां.
त्यामुळं आम्ही तयारी फुल केली आता
बर. नक्कीच तुम्हाला माहिती आहे स सोळा तारखेला नक्कीच तुम्हाला माहिती आहे पुसेगावचं जे मानाचं मैदान आहे, मागच्याच्या मागच्या वर्षी रोमननं गुलाल मिळवला होता तिथं आणि त्यांच्या डोळ्यातनं पाणी सुद्धा आलं होतं.
सोळा तारखेची. हो
ते कारण की पुसेगावचा गुलाल सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे कसा आहे, ज्या ब- प्रत्येकाला गुलाल पाहिजे असतो ना, की त्या गुलालाविषयी काय सांगाल मागच्याच्या मागच्या वर्षी?
गुलालाविषयी काय झालं, आपण कडनं होतो, कडनं गुलाल करणं महत्वाचं आहे.
हां.
मधनं गुलाल महाराष्ट्रात कुणी बी करतं.
बरोबर आहे, बरोबर आहे.
जो कडनं दु कुठल्या बी ठाम कडनं पळेल त्याला म्हणायचं पका हुकमेचा एका.
पब्लिकनं. बरोबर बरोबर.
दोन्ही खांदानं ठाम चालणारा बैल कडनं चालणार त्याला म्हणायचं एका.
हां हां.
आतनं आतनं कुणी बी कुठं बी एक नंबर करतंय, दोन तीन चार करतंय, पण कडनं करील.
बरोबर आहे, बरोबर आहे.
मग आम्ही ठारच्या मैदानाला मागं दोन वर्षाच्या पाठीमागं बी कडनं हा हा कडनं बी आम्ही एकच केला.
हम्म. हो, ती पब्लिकने गाडी लागलेली शंभूची, कळंबीकरांच्या शंभूची. बघ.
पुसेगावला बी कडनं एक, त्याला म्हणायचं एक नंबरची बैल. नाही तर तुम्ही आतनं पळून आतनं पळून मी एक नंबर केला, यांना म्हणायचं मी दोन केला. आत पण तो कडनं करील त्याला महत्त्व आहे का आतल्याला महत्त्व आहे?
हम्म, हम्म, हम्म. बरोबर आहे, बरोबर आहे.
मग त्यामुळं मग आम्ही क बैल टामिना देताना आम्ही बैलाचा टामिना देतो की बाबा शिक्षण देतानाच कडनं पब्लिकवर कमी पळू द्या, पर पब्लिकवर चोपायचा त्याला.
हां. हां. बरोबर बरोबर. हां.
हा
पब्लिकनं जो बैल पळतो त्यालाच बैल म्हणायचं असं तुम्ही तुमचं म्हणणं आहे.
हा एक नंबर बैल तोच कडनं पळेल तो एक नंबरचा, दोन्ही खांदानं आतनं पळून तो दोन तीन नंबरचा बैल म्हणायचा.
हां. बरोबर आहे. आणि नक्कीच आता तुम्ही बघितलं दोन्ही बैलांची तुमची तयारी झालेलीच आहे या पुसेगावच्या मैदानाची.
हो,
आणि नक्कीच आता काय वाटते अपेक्षा रोमनकडून?
रोमनकडून काय आता म्हणजे काय आहे माहिती आहे का, ह्यो खेळ आहे.
हा
खेळ आहे म्हणजे आता ह्यो ह्यो बी बैल चांगला खेळतो या, ह्या बैलावर बी आमचा विश्वास आहे चांगला बी, म्हणजे ह्याला पायरा बी चांगला आहे.
हम्म बर
दोन्ही खांदानं बी ह्यो फुल चालतोय आता.
हम्म, हम्म, हम्म.
काय चौसा आता चौसा झाला ह्यो.
आपण अ, बघतोय हा
सलग आपले म्हणजे तिकडची खरेदी आहे माझी.
आपण बघतोय रोमन पाठीमागे आहे. हा नवीन आहे, त्यांनी घेतलेला आहे कोंड. नक्की याच्याविषयी थोडीशी माहिती सांगा, नाव सांगा, कुठून घेतला, कितीची खरेदी झालेली आहे, कसा कुठल्या डावी खांदी उजवी खांदी?
म्हणजे आता खरेदी काय आहे माहिती आहे का, गेल्या वर्षी आता आणला म्हणजे झालं जवळजवळ आठ दहा महिने झाले याला आणला, चिडचणवरनं आणला.
हा अ, कुठून घेतलाय? किचन जिल्हा कुठला?
आयला जिल्हा काय कर्नाटकच्या तिकडे आता मला हां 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 कर्नाटक तिकड ते कन्नाडी सगळी तिकडचीच, ही तिकडची खरेदी आहे ही.
बर बर कर्नाटकातून आणलाय म्हणजे. हां हां बर बर हां हां
ते ही एक्केचाळीस हजाराची खरेदी आहे, वर्षाचा होता आणला तेव्हा.
बर बर
आता चौसा झाला आहे.
ठीक आहे.
आता दोन्ही खांदाने ह्याला बी रोमननं बी फिट केला.
म्हणजे रोमन याचा गुरुच आहे.
गुरु गुरु रोमन याचा गुरु.
हम्म, हम्म, हम्म. आणि अं, आता कुठल्या खांदी पळतोय आपला ह्यो तांडव?
दोन्ही दोन्ही खांदे कुठल्या कुठले बी खांदे, दोन्ही खांदे बाहेरनं आतनं कसा बी कसा बी कुठल्या बरोबर कसा बी चालतो.
हम्म, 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 हम्म. ठीक आहे ठीक आहे. आणि हां हां होय
गट ह्या खांदानं काढायचा उजवीनं, शिमी डावीनं लगेच. रो रोमनचं बी तसंच, गट डा उजवीनं शिमेला डावीनं लगेच तयारी.
हां म्हणजे ह्याला फिटच केलाय, कुठल्याही खांदी टाका, आतनं टाका, बाहेरनं टाका, पब्लिकनं कसंही टाका, चारही खांदी फिट.
बाहेर कसा बी कसा कसा चारी खांदी फिट.
ठीक आहे ठीक आहे.
हो.
आणखीन काय? आणखी तो एक बैल दिसतोय मला, तो तो कुठला आहे?
ह्यो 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 खरसुंडीची खरेदी.
खरसुंडीची का? काय नाव आहे ह्याचं?
हां, आता ह्याचं आता ह्याचं रावण नाव ठेवलं आहे.
रावण दुष्यातला दिसतोय हा.
देशातला ह्यो आहे.
हां हां हां
आता ह्याची बी खरेदी, ह्यो बी दोन्ही अंगणं खट.
ह्याला पण म्हणजे तुमच्या डॉक हां हां
त्या दिवशी आता मैदान झालं, आम्ही कोरगाववर डावीनं घातला.
बर हां तुम्ही होता त्या अड्ड्यामध्ये?
हा होतो.
हां
आणि त्या दिवशी परवा दिवशी पळशीला अड्डा झाला की उजवीनं घातला रोमनभर.
हां बर हां बर हम्म, हम्म, हम्म.
तो बी फिट नाही झाला.
इकडे या.
दोन्ही खांडामध्ये तक्रार काय नाही, यानं काय केलं नाही, काय नाही, काय नाही.
हम्म, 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 हम्म.
हो
आणि क- आणि तुम्ही बघितलं हा रावण नावाचा जो बैल दिसतोय तुम्ही बघितलं, आणि नक्कीच आता ह्याचं ह्याला पुसेगावला पळवणार आहे का?
नाही नाही ह्याला नाही, नाही कशात काय नाही.
ह्याला नाही पळवणार. होय.
नाही आपल्याला बाबा गॅरंटी गावली का नाही, बैलाची गॅरंटी पाहिजे तर उपयोग आहे ना.
हां
तर उगाच पैसे भरा, पावत्या फाडा, काय करा, टेम्पो भाडं काय द्यायची गरज आहे.
बरोबर आहे. बरं आता मी विच- तुम्हाला एक प्रश्न विचारतो.
हो दोन्ही खांदानं म्हणजे शिक्षण आपलं आमचं कसं असतं, रोमन हे पहिला रावण सगळी बैल माझी दोन्ही खांदानं फिट, एक खांदी मन नाही.
हम्म. बर हां बर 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 बरोबर आहे. आणि रोमनचा सगळ्या महाराष्ट्राला तुम्हाला माहित आहे, रोमन ज्या रोमनमुळे तुमची ओळख झाली सबंध महाराष्ट्रामध्ये, सगळ्यांना माहित आहे रोमनचा इतिहास.
हा अख्ख्या महाराष्ट्रात ओळख.
आणि नक्कीच पुसेगावमध्ये रोमननं आणि तांडवनं चांगली कामगिरी करावी, सेवागिरी महाराजांचा आशीर्वाद तुम्हाला तर लाभलेलाच आहे.
हो
तुम्ही बघितले मागच्या दोन वर्षापूर्वी कशी गाडी पळाली होती तुमची रोमनची, पब्लिकनं काढली होती गाडी.
हो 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 हा पब्लिकनं एक नंबरला गाडी चालली होती.
हा
कडनं कडनं आम्ही सेमी फायनल काढला होता कडनं.
हां
अगदी आणि थारच्या मैदानाला बी कडनच काढला होता शिमी बी.
हा हा
कडनच, ह्यो कडनच, पुसेगावात कडनच.
होय.
कडाची जी बैल पळते ती ना कडनं, त्याला म्हणायचं हुकमेचा एक.
हा हा बरोबर आहे.
तुम्ही आतनं पळून मी एक नंबर केला, मी दोन नंबर केला, त्याचा काही उपयोग नाही.
मी काय म्हणतोय, अं, जरा आपल्या तुमचा आवडता बैल कुठला आहे बैलगाडा क्षेत्रात?
बैलगाड्या आवडतं आता कुठला आता ह्यो म जास्त लक्ष त्याच्यावरच बैला आहे आमच्या.
नाही नाही, आत्ता या बैलगाडा क्षेत्रात म्हणतोय, मथुर वगैरे जे बैल आहेत तुमचे तुम्ही.
आता मथुर ह्यो आहे. आता तसा जर जुन्या काळातनं म्हणला का नाही, जुना बैल, म्हातारा वयस्कर बैल, तर आता मथुरच.
हा हा बर बर हा मथुर हा त्याच्याविषयी काय सांगाल, कसा पळ आहे त्याचा?
मथुरच्या मथुर आत्तापर्यंत फायनल घेतोय, म्हणजे त्याला महाराष्ट्रात एक नंबर बैल मानाय पाहिजे वयाच्या वयाच्या मानानं.
बरोबर, राहुल दादांचा. हा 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 वय त्याचं जास्त असलं तरी तो पळतोय आतनं बाहेरनं,
वयाच्या आतनं बाहेरनं पळतोय, मोठ्या मैदानाला टकतोय, म्हणजे अख्ख्या महाराष्ट्रात म्हणलं तर वया तो बैलाला एक नंबर आहे आपला.
त्या बैलाला तोड नाही असं म्हणायचे तुम्हाला.
तोड नाही, तोड वयाच्या मानानं तोड नाही.
आणि त्या आत्ता तुम्ही त्या श्रीनाथ केसरीच्या मैदानात तुम्ही बघितलं आदत वस्त्राला घेऊन सोळा महिन्याच्या पळलाय.
हो, सोळा म्हणजे वय मर्यादेतला तेवढाच बैल पळतोय तो.
हा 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 हा
हुकमाचा एका बैल राहुलबाईचा तेवढाच.
बरोबर बरोबर.
मग तरणी बैल आहे ती, तरणी खोंड हे पाळणार, त्याचा महाराष्ट्रात ती पाळणारच की सगळी.
हा बर बर
पर वय मर्यादा झालेला बैल आज फायनल घेतोय म्हणजे त्याला किंमत द्या पाहिजे, असं आहे.
बरोबर आहे नक्कीच.
मग आमचाही पळतोय आता, आमचा रोमन त्या मथुरच्या मागचा आहे.
हां बरोबर आहे.
म्हणजे आम्ही म्हणायचं का आमचा लय मोठा बैल आहे आणि मोठा शिव आहे.
नाही नाही बघितलं मथुरवरती किती प्रेम आहे दादांचं बघा.
हो,
नक्कीच त्यांना माहीत आहे, ते अनुभवी व्यक्ती आहेत या बैलगाडा क्षेत्रात. आणि क- असं काय वाटतंय तुम्हाला की पुसेगावमध्ये कोण करेल एक नंबर? तर काय सांगू शकत नाही.
नाही ना, लखन पीड असलं का नाही, लखन असो कुणी बी असो, कोणाचं गॅरंटी द्यायला येत नाही.
लखनबद्दल काय सांगाल? त्या लखनचा लय स्पीडनं पळतोय. हां हां
कसं होतंय, काय वेळेनं गाडी पुढं चालते, गाडी बोलते, फाटीतनं जाते, लॉबी टच होती, म्हणजे काय झालं, फॉल्ट झाला.
हां बरोबर हां बरोबर हां बरोबर बरोबर
तसा गुलाल घ्यापर्यंत अशी गॅरंटी कोणाचीच नाही.
बरोबर आहे.
आता त्या दिवशी ठारच्या मैदानाला चांगल्या चांगल्या गाड्या पुढं जायच्या आणि बोलायच्या, पुढं जायच्या आणि बोलायच्या, म्हणजे हातातला गुलाल गेला का नाही त्यांचा असं.
होय बोलायच्या. बरोबर आहे बरोबर आहे
म्हणजे गे आणि न बरं आता तिथं म्हणजे न गुलाल गावणाराच नाही गावला, गाड्या फॉल्ट चांगल्या फॉल्ट झाल्यामुळं असं झालं का.
बरोबर आहे बरोबर आहे बरोबर आहे. नक्कीच आहे. ही होती आपली छोटीशी मुलाखत आणि पुसेगावच्या मैदानासाठी बबनदादांना खूप साऱ्या शुभेच्छा. त्यांच्या रोमनने आणि तांडवने गुलाल घ्यावा हीच सेवागिरी महाराजांच्या चरणी एक प्रार्थना आहे. खूप खूप धन्यवाद तुमचे.
तो <clears throat> आशीर्वाद कसा आहे आता, तो बी बघा खोंड आहे खरसुंडीचा खोंड, ही जोडी खरसुंडीनच खरेदी, खरसुंडीनच खरेदी जोडी आणली होती.
हा तो कुठला घेतलाय? दोघांच्या पण जोडीची.
हां, एकसारखी आणली होती.
हम्म, हम्म, हम्म. त्याचं काय नाव आहे?
ते त्याचं नाव काय आपलं ठेवलं आहे अंदाज पैसे काय नाव नाही त्याचं ठेवलं हो.
अजून नाव काय तसं नाही ठेवलं, काय नाही. चालते, असू द्या एक छोटीशी मुलाखत समजा. आणि नक्कीच खूप साऱ्या शुभेच्छा पुसेगावच्या हिंद केसरीच्या मैदानात रोमन आणि तांडवला आणि दादांना सुद्धा देतोय. धन्यवाद.